नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा सूरज सर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर नवीन व्हिडिओ स्टार्ट करण्यापहिले जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि नवीन नवीन जॉब ओपनिंग नोटिफिकेशन किंवा स्टडी मटेरियलसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चॅनलचं नाव आहे Megabit Education. नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर सुद्धा करा. चला तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे मित्रांनो, हा आहे आपला नवीन जॉब ओपनिंग सिरीज मधला एक व्हिडिओ. आजची जी आपली रिक्रुटमेंट आहे ही आहे Pimpri Chinchwad Municipal Corporation तर्फे. तर मित्रांनो, PCMC मध्ये नवीन जॉब निघालेली आहे, नवीन वॅकन्सी निघालेली आहे. ही आहे यांची ऑफिशियल साईट. यांच्या ऑफिशियल साईटवर आपण गेलो तर तुम्हाला पहिलीच जाहिरात इथे दिसेल. जाहिरात क्रमांक 670/2024, अग्निशमक विमोचक फायरमॅन रेस्क्युअर या पदासाठी ऑनलाईन अर्ज भरणे कामी लिंक. ही लिंक आलेली आहे 26/4, म्हणजे आजपासून 26 तारखेपासून याचे अप्लिकेशन जे आहे ते सुरू झालेले आहे. याच्यावर जर तुम्हाला जायचं आहे, इथे तुम्ही क्लिक केलं की ही एक जाहिरात तुमच्याकडे डाउनलोड होऊन जाईल. बघा, जाहिरात ही डाउनलोड होत आहे. ओके, ही आहे जाहिरात क्रमांक. तर संपूर्ण जाहिरात ही थोडीशी शॉर्ट नोटीस आहे. संपूर्ण जाहिरात मी ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे, त्याला आपण बघूया. ओके, चला तर ही आहे याची संपूर्ण जाहिरात. याच्यामध्ये काय काय आहे, डेट्स कोणत्या आहेत, इम्पॉर्टंट डेट्स, एक्झाम फीस किती आहे, नंबर ऑफ जॉब्स किती आहे, नंबर ऑफ पोस्ट किती आहेत, सिलेबस तुमचा काय राहील, वॅकन्सीज किती आहेत, exam criteria, sorry age criteria काय आहे, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओ थ्रू बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, सो that तुम्हाला याच्याबद्दलची कंप्लीट इन्फॉर्मेशन इथे मिळून जाईल. ओके, तर बघा, जाहिरात क्रमांक 670 ही आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी चिंचवड याच्या आस्थापनेवरील अग्निशमक या विभागातील ही जागा आहे. गट ड संवर्गातील ही जागा आहे, बेसिकली गट ड संवर्गातील. ठीक आहे, याचे जे ऑनलाईन अप्लिकेशन्स आहेत, गट ड संवर्गातील ही जागा आहे रिक्त पदे भरण्यासाठी. तर याचे जे ऑनलाईन अप्लिकेशन सुरू होणार आहे ते होणार आहे 26 तारखेपासून. 26 एप्रिल पासून हे अप्लिकेशन सुरू झालेलं असेल. आजची 26 तारीख आहे, इलेक्शनचा दिवस आहे. I hope की तुम्ही वोट करून आले असाल. ठीक आहे, ओके. तर अंतिम तारीख, लास्ट डेट ऑफ अप्लिकेशन ही आहे 17 मे. 17 मेला, 17 मे पर्यंत ही तुम्ही ऑनलाईन मोडमध्ये फॉर्म भरू शकता आणि टायमिंग आहे 6 वाजेपर्यंत. तर असं कन्सिडर नका करू की 17 तारीख शेवटची आहे तर रात्री 12 वाजेपर्यंत, जे नॉर्मल राहतात. पण इथे यांनी मेन्शन केलं आहे की फॉर्म सुरू सुद्धा 6 PM ला होणार आहे. 6 PM ला फॉर्म भरणे सुरू होईल आणि 17 आणि 17 एप्रिल पर्यंत 6 वाजेपर्यंत हे फॉर्म क्लोजिंग याची होईल. त्यानंतर परीक्षा फी, एक्झाम फी भरण्याची तारीख सुद्धा 17 एप्रिल, 17 मेच आहे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्यानंतर ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट बद्दल यांनी म्हटलं आहे की जे पण परीक्षेची तारीख राहील त्याच्या 7 दिवसा पहिले इथे ॲडमिट कार्ड तुमचं रिलीज केला जाईल. सध्या इथे कोणतीच इन्फॉर्मेशन यांनी दिली नाही आहे ते ॲडमिट कार्ड कधी येईल. आणि यासोबत यांनी ऑनलाईन एक्झाम जी पण राहील त्याची सुद्धा इथे डेट वगैरे दिली नाहीये. त्यांनी म्हटलं आहे की PCMC इंडियाची जी साईट आहे या साईटवर ते न्यूज पब्लिश करते. सध्यासाठी आपल्याकडे दोनच तारीख आहे, एक सुरुवातीची म्हणजे 26/4 अप्लिकेशन सुरू झाले, 17 मे पर्यंत तुम्ही अप्लिकेशन भरू शकता. त्याच्यानंतर समोर बघूया काय आहे. ओके, त्यानंतर आहे पतसंस्था, किती जागा आपल्याकडे आहेत बघा. याच्यामध्ये जागेचे यांनी टोटल विश्लेषण दिलं आहे की टोटल नंबर ऑफ जागा आपल्याकडे किती आहेत. चला आपण बघूया. बघा, तर टोटल नंबर ऑफ जागा इथे आहेत 150, 150 टोटल वॅकन्सीज आहे इथे. दोन एक सेकंड जस्ट, ओके ठीक आहे ना. तर टोटल जी जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो हे आहेत 150. याच्यामध्ये जर आपण कास्ट वाईज, कम्युनिटी वाईज जर आपण गेलो याच्यामध्ये आहे सर्वसाधारण आरक्षण SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, EWS, SEBC आणि त्याच्यानंतर आहे ओपन. या प्रकारे याचं डिवायडेशन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारण आरक्षण महिला 30%, माजी सैनिक 15%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, खेळाडूंना 5%, होमगार्डला 5% आणि अनाथला 1% असे पूर्ण वॅकन्सी याच्यामध्ये दिल्या आहे. टोटल जर अनुसूचित जाती SC साठी 20 जागा आहेत, जमातीसाठी 10 जागा ST साठी, विमुक्त जाती A साठी 4 जागा, B साठी 4 जागा, NTC साठी 4 जागा आणि D साठी आहे 3 जागा. नंतर SBC साठी 3 जागा आहेत, OBC साठी इथे 29 जागा आहेत, EWS विद्यार्थ्यांना 15 जागा आहेत, SEBC साठी 15 जागा आहेत आणि ओपन साठी इथे 43 जागा आहेत. तर या प्रकारे इथे जागेचं विश्लेषण झालेलं आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला PDF मध्ये सुद्धा मिळून जाईल. त्याच्यानंतर समोर आणखी आपल्याकडे काय आहे ते बघूया. ओके, इथं दिलं आहे तुमचं वेतन श्रेणी आणि तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे काय हवं असायला हवं, तर मी थोडासा याला झूम करून घेतो सो that तुम्हाला एक चांगले व्ह्यू दिसेल याचा. I hope की हे विजिबल तुम्हाला असेल.
ठीक, बघा, तर काय म्हटलं यांनी इथे दिलं आपल्याला वेतन श्रेणी किती आहे, पगार किती तुम्हाला भेटेल, पदनाम कोणता आहे. तर दोन जागा याच्यामध्ये आहे, अग्निशामक विमोचक आहे आणि फायरमन रेस्क्युअर आहे, अशा दोन प्रकारच्या जागा इथे आहेत. यासाठी तुमचं शिक्षण काय असायला हवं मग, तर शिक्षण यांनी सांगितलं आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे 10th basis वर ही जागा आहे. त्यानंतर राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई 6 महिन्याचा कालावधीचा तुमचा एक कोर्स झालेला असावा, अग्निशामक प्रशिक्षणचा तुमचा कोर्स झालेला असावा, 10वी झालेला तुमचा असावा. MSc IT परीक्षा उत्तीर्ण, MSc IT सोबत तुमचं MSc IT ही जी परीक्षा असतं बेसिक कॉम्प्युटरची, ही सुद्धा परीक्षा तुमची उत्तीर्ण असायला हवी, तुमचं 10वी झालेलं असावं आणि अग्निशामकचा तुमचा एखादा 6 महिन्याचा तुमचा कोर्स झालेला असावा. मराठी भाषेचं तुम्हाला नॉलेज असायला हवं, मराठी भाषा तुम्हाला लिहिता वाचता आणि बोलता यायला हवी. नंतर शारीरिक पात्रता आणि फिजिकल जी पात्रता आहे, फिजिकल जे हे सांगितलं आहे यांनी, क्वालिफिकेशन सांगितलं ते सांगितलं आहे. उंची 165 सेंटीमीटर, छाती साधारण 81 सेंटीमीटर फुगून आणि 5 सेंटीमीटर जास्त, 5 सेंटीमीटर जास्त, छाती साधारण 81 सेंटीमीटर फुगून 5 सेंटीमीटर जर 5 सेंटीमीटर ठीक आहे. नंतर दृष्टी चांगली, तुमचे जे डोळे आहेत, डोळ्याची जी कॅपॅसिटी आहे बघण्याची, विजिबिलिटी जी आहे ते सुद्धा चांगली असायला हवी. त्यानंतर इथे दिला आहे याने खुल्या प्रवर्गातील उमेदवाराचे वय 30 पेक्षा जास्त नको, मागासवर्गीय उमेदवारांसाठी वय 33 वर्षापेक्षा जास्त नको. जे पण SC ST वगैरे विद्यार्थी आहेत त्यांचं वय 30 असायला हवं, 33 असायला हवं आणि ओपन कॅटेगरीसाठी 30 वर्ष असायला हवं. ठीक आहे, हा एज क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर ग्रेड 6 पे नुसार तुमचं सॅलरी स्ट्रक्चर आहे जे आहे 19,900 पासून 63,200. तर एक चांगल्या प्रकारची एक चांगली इथे सॅलरी स्ट्रक्चर ऑफर करतं PCMC. ठीक आहे, I hope इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल. समोर आणखी बघूया. ओके, फिजिकलसाठी यांनी इथे थोडंसं एक्सप्लेन करून आपल्याला दिलेलं आहे की फिजिकलमध्ये काय काय आपल्याला लागेल. तर बघा, उंची महिला आणि पुरुष दोघांचे इथे कंपॅरिझन आपल्याला दिलेलं आहे. उंचीमध्ये पुरुषांसाठी मेल कॅन्डिडेटसाठी 165 सेंटीमीटर अनवाणी म्हणजे विदाऊट चप्पल ऑर शूज आणि महिलांसाठी आहे 162 सेंटीमीटर. पुरुषांचं वजन 50 किलोग्राम असायला हवं आणि महिलांसाठी सुद्धा 50 किलोग्राम म्हणजे कमीत कमी. छाती न फुगवता 81 सेंटीमीटर, फुगून 86 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर फुगवणं हे कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी इथे सांगितलं यांनी 5 सेंटीमीटर कमीत कमी तुम्हाला फुगवावी लागेल.
महिलांसाठी छातीबद्दलची इन्फॉर्मेशन लागू होत नाही. त्याच्यानंतर दृष्टी, दृष्टी सामान्य वर्धनता आजारापासून मुक्त असावा. तुम्हाला डोळ्याबद्दलचा कोणताच त्रास नसायला पाहिजे. महिलांसाठी पण सेम आहे. त्यानंतर ठेवण, उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या चांगला असायला हवा, फिजिकली आणि मेंटली चांगला असायला हवा याची कॅपॅसिटी. त्याच्यानंतर आणखी आपल्याला दिला आहे, हे आहे शारीरिक अर्हता. त्यानंतर आहे शारीरिक क्षमता चाचणी. आता याचा जो पेपर होईल, फिजिकलचा जो पेपर होईल, तो पेपर कोणत्या प्रकारचा होईल हे यांनी इथे सांगितलेलं आपल्याला आहे. चला, I hope की मला वाटतं जास्त झूम केलं तर हे तुम्हाला दिसेल नाही, सर्व मला एक्सप्लेन करता नाही. थोडासा तुम्ही PDF पण चेक करून घ्याल एकदा, ठीक आहे. जर काही पण तुम्हाला डाऊट असेल, काही नाही समजलं तर तुम्ही PDF check करू शकता. PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आमचा टेलिग्राम ग्रुप जरी तुम्ही जॉईन केला तर त्याच्यामध्ये याची संपूर्ण PDF आणि माहिती अपलोड केला जाईल, तुम्ही तिथे पण बघू शकता. त्याच्यानंतर बघा, इथे दिलं आहे शारीरिक चाचणी, शारीरिक चाचणी दिला आहे, मैदानी चाचणी पुरुषांसाठी, ही आहे महिलांसाठी. पुरुषांसाठी सांगितलं यांनी 1600 मीटर धावणे, 1600 मीटर रनिंग आहे, त्यासाठी दिलेलं आहे 30 मार्क्स. 1600 मीटर धावणे जवळपास 1.5 किलोमीटर धावायचा तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला 30 मार्क्स दिला जाईल. महिलांसाठी आहे 800 मीटर आणि सेम 30 मार्क्स इथे सुद्धा दिला जाईल. त्याच्यानंतर आहे सेकंड तुमचा चाचणी, जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या 46.4 वरील उंचीच्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन सीडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच सीडीने खाली उतरणे. आरंभ रेषेपासून शिडी 20 फूट अंतरवर असेल. म्हणजे काय आहे, जवळपास 33 फूट उंचीवरील खिडकीस जमिनीपासून 33 फूट उंचीवर एक तुम्हाला काय दिलं जाईल, एक खिडकीस चालू आहे 46.4 उंचीवर ॲल्युमिनियम एक्सटेन्शन. ओके, जमिनीपासून 33 फूट उंचीवरील शिडीवर तुम्हाला चढायचं आहे आणि त्या शिडीने तुम्हाला खाली सुद्धा उतरायचं आहे. आणि याच्यासाठी दिलेलं जातील तुम्हाला 20 मार्क्स. महिलांसाठी सुद्धा सेम आहे, इथे त्यांना पण 20 मार्क्स आहे आणि सेम क्रायटेरिया हाच आहे. त्याच्यानंतर आहे 50 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती 60 मीटर अंतर धावणे, मार्क्स आहे याच्यासाठी 20. तर एखादा स्टॅच्यू राहील एका पुरुषाचा किंवा एखाद्या व्यक्तीचा, तो तुम्हाला खांद्यावर घ्यायचा आहे आणि 60 मीटर पर्यंत तुम्हाला तो खांद्यावर घेऊन चालायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला 20 मार्क्स दिला जाईल. आणि महिलांसाठी इथे जी तो जो स्टॅच्यू आहे हा 40 किलोग्राम वजनाचा राहील. पुरुषांसाठी 50 किलोग्राम, महिलांसाठी 40 किलोग्राम. 60 मीटर दोघांना पण धावायचं आहे, चालायचं आहे. मार्क्स आहे याच्यासाठी 20 मार्क्स. नंतर 20 फूट उंचीपर्यंत रस्सीखेच चढणे व उतरणे. एक दोरी आहे, त्या दोरीवर तुम्हाला 20 फूट उंचीपर्यंत चढायचं आहे आणि परत त्याच दोरीने खाली उतरायचं आहे. याच्यासाठी सुद्धा 20 मार्क्स आहे. महिलांना हे नाही आहे चढणं वगैरे उतरणं, त्यांना आहे याच्या जागेवर गोळाफेक 10 मार्क्ससाठी, लांब उडी 10 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर पुरुष आणि महिला दोघांना पण सेम आहे. पुलअप्स पुरुषांसाठी आहेत 20 10 मार्क्ससाठी आणि महिलांसाठी आहे 10 10 मार्क्ससाठी. या प्रकारे हा जो फिजिकलचा तुमचा पेपर आहे 100 या प्रकारे डिवाइड होईल. I hope की तुम्हाला ही पूर्ण इन्फॉर्मेशन कळाली असेल. चला समोर बघूया आणखी काय आपल्याला यांनी सांगितलेलं आहे. ओके, वयोमर्यादा यांनी दिला आहे, एज लिमिट सुद्धा यांनी दिलेली आहे. तर एज लिमिट आहे 18 वर्ष अनाथ मुलं, खुला प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 30, मागासवर्गीय अनाथ साठी 33. नंतर खेळाडूसाठी आहे खुलासाठी 43, मागास वर्गासाठी सुद्धा 43 आहे. प्रकल्पग्रस्तासाठी आहे खुल्यासाठी 45 आणि मागासवर्गीयसाठी सुद्धा 45. ही आहे तुमची एज लिमिट. त्याच्यानंतर काही अन्य गोष्टी सुद्धा याने दिल्या आहे, ते तुम्ही नोटिफिकेशन मध्ये चेक करू शकता. नंतर परीक्षा फीज यांनी दिलेली आहे. परीक्षा फीज आहे 900 रुपये अमागास खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी, सॉरी मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी आहे 900 रुपये. SC ST विद्यार्थ्यांसाठी आहे 900 रुपये. VJ ABCD NTA NTB NTC आणि NTD SC ST या सर्वांसाठी आहे 900 रुपये. OBC EWS SEBC open कॅटेगरीसाठी आहे 1000 रुपये. पण यांच्यातर्फे एक यांनी सांगितलेलं आहे की इन केस कोणत्याही कारणास्तव पदभरती स्थगित किंवा रद्द झाल्यास पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही. तर हे कुठे ना कुठे मला वाटतं थोडासा चुकीचा पॉईंट ठरेल, याच्यावर डिबेट पण होऊ शकतं, तर आपण त्या भानगडीत पडू नाही. पण मला वाटतं हे थोडंसं चुकीचं आहे, कारण की यांनी म्हटलं आहे की एखाद्या विद्यार्थ्यांना पैसे भरले, फॉर्म भरला, पण ती जर नोटिफिकेशन आहे किंवा हा पेपर जो आहे तो जर कॅन्सल झाला किंवा पोस्टपॉन झाला किंवा स्थगित करण्यात आला तर त्या केसमध्ये हे जे 10,000 रुपये किंवा 900 रुपये विद्यार्थ्यांनी भरलेले आहेत ते त्यांना परत करण्यात येणार नाही. ते कुठे ना कुठे चुकीचं होतं, कारण की आपण विद्यार्थी एवढे पैसे भरतो, फॉर्म्स एक्झामची वाट पाहतो, प्रिपरेशन करतो, तर इन केस जर एक्झाम कॅन्सल झाली तर तो पैसे तरी किंवा ती अमाऊंट तरी आपल्याला रिफंड व्हायला हवं, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. डिपेंडिंग ऑन the person हे ओपिनियन चेंज होऊ शकतं. ठीक आहे, नंतर पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या, जे पण PCMC सांगेल, महानगरपालिका सांगेल, ते जे पण काम तुम्हाला देईल, टास्क तुम्हाला देईल, ते तुम्हाला करावं लागेल असे यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे, बंधनकारक आहे. नंतर ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा तर याबद्दलची ही पूर्ण प्रोसेस आहे की तुम्हाला pcmcindia.gov.in या साईटवर जायचं आहे. जर तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता, पण रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्हाला साइन अप वर जायचं आहे. तिथे तुमचा ईमेल ID, तुमचा पासवर्ड, सॉरी तुमचा ईमेल ID आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव टाकायचं आहे आणि रजिस्टर करायचं आहे. जर तुमचं रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला एक OTP येणार मेल आणि मोबाईलवर, त्याने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण बेसिक आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स असेल तर तो एक्सपिरियन्स, सर्व डिटेल्स तिथे फिल करायचे आहे. एकदा तुम्ही डिटेल्स फिल केल्या की तुम्हाला मग पेमेंट करायचं आहे आणि जसं तुमचं पेमेंट झालं की तुम्हाला जो पण तो पेमेंटची रिसिप्ट मिळेल आणि तुमच्या फॉर्मची रिसिप्ट मिळेल, हे तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. एखादा विद्यार्थी जर त्याला मल्टिपल पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर एक फॉर्म झाल्यानंतर तिथे प्लसचं एक आयकॉन मिळेल, त्या प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेकंड फॉर्म भरायचा आहे. जसं दोन पोस्ट आहे, दोन पोस्टला वेगवेगळे तुम्हाला अप्लाय करावं लागेल, असंच यांनी पूर्ण याच्यामध्ये सांगितलं आहे, जे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं. आणि यांनी मेन्शन पण सुद्धा केलं आहे की जेव्हा तुमचे फॉर्म भरणं सुरू होईल किंवा जेव्हा तुम्ही फॉर्म भरसाल तर त्याला व्यवस्थित आणि नीटपणे भराल, म्हणजे स्वतः कोणती चुकी होणार नाही, आरामशीर भराल. त्यानंतर नॉर्मलायझेशनचा इथे यांनी फॉर्म्युला दिला आहे. इन केस जर मल्टिपल स्टुडंटला सेम मार्क्स भेटत असेल तर त्या केसमध्ये नॉर्मलायझेशन कसं होणार, एक्सपिरियन्स कॅन्डिडेटला हायर वेटेज मिळणार, हे सर्व गोष्टी यांनी या 2-3 क्लॉजमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. त्यानंतर परीक्षेचे स्वरूप, तर परीक्षेचे स्वरूप आहे इम्पॉर्टंट, याला थोडंसं आपण बघूया. एक्झाम पॅटर्न तुमचा काय आहे, तर बघ एक्झाम पॅटर्न मध्ये यांनी सांगितलेलं आपल्याकडे आहे की अग्निशामक असो, अग्निशामक विमोचक असो की फायरमॅन रेस्क्युअर असो, या दोन्ही पोस्टसाठी मराठीचे आहे 15 मार्क्स, इंग्रजीचे आहे 15 मार्क्स, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज 15 मार्क्स आणि ॲप्टिट्यूड म्हणजे बौद्धिक चाचणीचे आहे 15 मार्क्स. हे टोटल 60 मार्क्सचा हा पोर्शन तुमचा आहे 60 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर प्लस 40 मार्क्ससाठी आहे तुमचं अग्निशामक संबंधित, म्हणजे याला आपण असं म्हणू की हा तुमचा एक पोर्शन अग्निशामक टेक्निकल, हा तुमचा सेकंड पोर्शन. तर असा पूर्ण 100 मार्कासाठी हा पेपर कंडक्ट येईल. पेपरचा जो पॅटर्न आहे तो तुम्ही मराठी किंवा इंग्रजी भाषेमध्ये सॉल्व्ह करू शकता, दोन्ही इथे आहेत. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन आहे 60, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी 60 नंबर ऑफ क्वेश्चन आहे, 60 मार्क्स आहे. 40 नंबर ऑफ क्वेश्चन आहे टेक्निकलचे, 40 मार्क्स आहे. टोटल 2 तासाचा तुमच्याकडे टाइम आहे.
2 तासाचा टाइम आहे आणि multiple choice based MCQ, multiple choice questions इथे तुमचा पेपर आहे. याच्यामध्ये 2 टप्प्यात ही परीक्षा घेण्यात येणार मित्रांनो. एक टप्पा तुमचा फिजिकलचा आहे आणि एक तुमचा हा या पेपरचा आहे. सगळ्यात पहिले तुमचा घेणार येणार लेखी परीक्षा. हे लेखी परीक्षा आहे, रिटन टेस्ट आहे 100 मार्क्सची आणि त्याच्यानंतर तुमची होणार शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणीबद्दलची इन्फॉर्मेशन आपण ऑलरेडी वरच्या स्लाइडमध्ये बघितली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सामाजिक व समांतर आरक्षणाबद्दल इथे काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ते I don't think इथे काही आपल्या कामाचं आहे सध्या तरी. ओके, I hope की एवढा हे शर्ती कंडिशन्स वगैरे आहेत काही. ओके, तर I hope की एवढा डिटेल्स तुम्हाला हे क्लिअर असतील. जेवढा मी सांगितलं तेवढा तुम्हाला क्लिअर असतील आणि एवढ्याच डिटेल्स याच्यामध्ये सध्या तरी इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की आणखी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन लागतं तर तुम्ही आमच्या जो पण व्हिडिओ आहे त्याच्या खाली कॉमेंट करू शकता, सो that आम्ही तुमच्यापर्यंत रीच करू. तुम्ही आम्हाला पर्सनल कॉल, मेसेज सुद्धा करू शकता. आणि सोबत I request you to join our Telegram group, कारण की तिथे सर्व प्रकारचं स्टडी मटेरियल, नवीन जॉब ओपनिंग, डेलीचं GK, current affair, study material, aptitude, मराठीचं नॉलेज हे सर्व तिथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळेल. तर हा झाला एक इन्फॉर्मेशन याच्याबद्दलची. आणि अशाच नवीन नवीन जॉब ओपनिंग आपण पोस्ट करत राहतो. तर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर याला परत एकदा मी रिपीट करतोय, तुम्ही याला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा शेअर करून ठेवा, सो that याची इन्फॉर्मेशन, नवीन जॉबची इन्फॉर्मेशन त्यांना सुद्धा वेळोवेळी मिळत राहील. तर आपण इथे आज थांबूया आणि भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.